नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण जिल्हा व सत्र न्यायालय लातूर या ठिकाणी जी सफाई कर्मचारी पदांची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या भरतीची ऑफिशियल PDF तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर या ठिकाणी सफाईगार हे पदाचं नाव असणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही जर वेतनमान पाहिलं तर बेसिक पे तुम्हाला 15,000 मिळणार आहे आणि त्यामध्ये HRA allowances वगैरे ॲड होऊन साधारणतः 30-1 हजारापर्यंत तुम्हाला पेमेंट मिळू शकतं. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली आल्यानंतर आपण पाहूया की कोण कोण यासाठी अप्लाय करू शकतं, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, अर्ज कसा करायचा आहे, सगळी माहिती घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये एक खाली तुम्हाला एक अर्ज दिलेला आहे, तो तुम्हाला पेनाने भरायचा आहे, तुमचा फोटो वगैरे चिटकवायचा आहे आणि तो अर्ज तुम्हाला स्पीड पोस्ट करायचा आहे. ओके, तर स्पीड पोस्ट करून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. बाय हँड कुठलेही अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार नाहीत, हा पॉईंट एक लक्षात ठेवायचा आहे. बाय हँड हे स्वीकारणार नाही आहेत. ओके, तर खाली येऊया. खाली आल्यानंतर महत्त्वाचे पॉईंट्स मी या ठिकाणी हायलाईट केले ते आपण पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी जाहिरात जी आहे ती स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला 14 मे 2024 सायंकाळी 6 वाजेच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी स्पीड पोस्ट तुमचं पोहोचलं पाहिजे. तर मित्रांनो, स्पीड पोस्ट केलं तर 1-2 दिवसामध्ये तुमचं अर्ज या ठिकाणी पोहोचेलच. तर लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी अप्लाय कोण कोण करू शकतं? आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की पदं किती आहेत. तर निवड सूचीसाठी सफाईगार पदांची संख्या 10 पदं असणार आहे आणि प्रतिक्षा सूचीसाठी 3 पदं, अशी टोटल 13 जागांसाठीची ही भरती होईल. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी शारीरिक अर्हता म्हणजे पात्रता काय असणार आहे, तर सुदृढ शारीरिक क्षमता तुमची व्यवस्थित पाहिजे ह्या पदासाठी. ओके, आणि सफाईगार या पदाचा तुमचा थोडासा अनुभव असेल, तुम्हाला कुठे घरात वगैरे काम केलं असेल किंवा एखाद्या ग्रामपंचायत किंवा कुठे सार्वजनिक ठिकाणी कुठे काम केलं असेल सफाईगाराचं, तर की तुम्हाला याचा अनुभव या ठिकाणी कामाला येईल. त्यानंतर स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा तुमच्याकडे अनुभव असला पाहिजे, म्हणजे झाडू वगैरे असेल, त्याचबरोबर आता ते नवीन ऑटोमॅटिक मशीन्स आल्यात ते वगैरे तुम्हाला हाताळण्याचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाऊ शकतं. त्यानंतर उमेदवार दिनांक 28/3/2005 नंतर जन्माला आला असल्यास तर तुम्हाला मुलांची संख्या 2 पेक्षा जास्त नसावी जर लग्न झालं असेल तर. त्यानंतर उमेदवार कोणत्याही गुन्ह्यामध्ये अटक झालेला नसावा किंवा त्यांच्याविरुद्ध कुठलाही फौजदारी खटला नसावा, हे लक्षात ठेवायचे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर 18 वर्षापेक्षा कमी तुमचं एज असेल तर अप्लाय करू शकत नाही. तुमचं एज 18 मिनिमम ते 38 वर्षापर्यंत असावे. ओके, जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर 43 वर्षाची या ठिकाणी एज लिमिट असणार आहे. ओके, तर खाली येऊया. वेतनमान आपण पाहिलं तर मिनिमम 15,000 पगार आहे. अर्ज करण्याची पद्धत, आता अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रांसह तुम्हाला अर्ज जोडायचा आहे, तर अर्ज खाली आहे ते पाहूया. आता मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेसमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला एक तुमची उमेदवारांची 20 गुणांची एक मूल्यमापन परीक्षा घेतली जाईल. बेसिकली MCQ प्रश्न असू शकतात किंवा थोडीशी माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागू शकते की तुम्हाला किती नॉलेज आहे साफसफाईचं, ते एकदा चेक करतील ते. आणि एकाच 3 म्हणजे एका जागेसाठी 3 उमेदवार, अशा आपल्याकडे 10 जागा असतील तर 30 उमेदवारांसाठी तुम्हाला उमेदवारांना या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलं जाईल.
आणि तुमची 20 गुणांची या ठिकाणी तोंडी मुलाखत घेण्यात येईल. तर सिम्पल प्रोसेस आहे, जास्त काही अवघड नाही, रॉकेट सायन्स नाही आहे. तर नक्कीच अप्लाय करू शकता मित्रांनो, ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं अप्लाय करू शकता. अर्जाचा नमुना जर आपण पाहिला तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे, नोंदणी क्रमांक, कार्यालयीन हे लोक भरती तुम्ही भरायचं नाही, ते तुमचं नाव भरायचं आहे, तुमचा पत्ता, कायमस्वरूपी पत्ता, राष्ट्रीयत्व भरायचं आहे भारत, त्यानंतर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का येस म्हणायचं आहे, मोबाईल नंबर द्यायचा आहे, ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे, लिंग तुमचं निवडायचं आहे, धर्म जात निवडायचे आहे, त्यानंतर जन्मदिनांक निवडायचा आहे, जाहिरातीच्या तारखेस उमेदवाराचे वय किती होते ते निवडायचं आहे, तुमची वैवाहिक स्थिती लिहायची आहे, त्यानंतर तुम्हाला मुले असतील तर मुलांची संख्या लिहायची आहे, त्यानंतर नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या नसेल तर नाही म्हणायचं आहे सिम्पली, किंवा NA लिहा, NA, okay, NA लिहून टाका, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बाकीची माहिती आहे, दिव्यांग आहात की नाही, अवगत असलेल्या भाषांची वगैरे माहिती आणि शैक्षणिक पात्रता, हे एवढी माहिती द्यायची आणि अनुभव असल्यास तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. संबंधित कामाचा अनुभव असल्याचे ठिकाण वगैरे माहिती द्या. ओके, इतर विशेष अर्थ काय असेल तर देऊ शकता आणि बाकीचे टिकमार्क करू शकता, फौजदारी गुन्हा वगैरे आहे की नाही, एवढी माहिती मित्रांनो. आणि उमेदवाराचे चरित्राचे दाखले देण्याच्या व्यक्तीचे नावे, 2 साक्षीदारांच्या सहाय्य घ्या, इथं कोणत्या तरी मित्रांच्या घ्या आणि देऊन टाका. ओके, आणि अर्जासोबत तुमची कागदपत्र जोडा आणि कोणती कोणती कागदपत्रे जोडले त्यांची नावं या ठिकाणी लिहा. ओके, आणि खाली प्रतिज्ञापत्र आहे एक, ते प्रतिज्ञापत्र साइन अप करून द्यायचे, तुम्ही स्वतः भरायचे आणि तुमची नाव सही या ठिकाणी करायची आहे. ओके, त्यानंतर खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर या ठिकाणी नमुना ब आहे चारित्र्य प्रमाणपत्र वर्तणुकीबाबत, हे पण तुम्हाला भरायचं आहे. जे काय आहे ते भरून द्या मित्रांनो, एवढं काही नाही आहे. नॉर्मल एक घोषणापत्र एक आहे, ते पण तुमची साई आणि सगळं करा आणि ते झेरॉक्स वगैरे काढा आणि भरून स्पीड पोस्ट करून टाका. ओके, काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.